शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कमेंट्स केल्या होत्या की आता प्लॉटमध्ये कुठलंच पीक नाही, आम्हाला तणनाशक वापरायचं तर कुठलं तणनाशक वापरावं. उदाहरणार्थ विषय आहे रिकाम्या शेतात कोणते तणनाशक वापरावे, किंवा हा विषय असा देखील असू शकतो की मुख्य पिकावर न पडता ज्या ठिकाणी मोठं पीक आहे, उदाहरणार्थ ऊस असेल, कापूस असेल किंवा एखादी फळबाग असेल, तर दोन ओळीच्या मध्ये किंवा दोन बेडच्या मध्ये ज्या ठिकाणी फक्त तणांवरती फवारणी करायची आहे त्या ठिकाणी कुठलं तणनाशक वापरावं. तर काही विना निवडक म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह तणनाशकाची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अशी तणनाशक जी ज्या हिरव्या पानांवरती पडणार आहेत त्याला त्या ठिकाणी संपवून टाकणार आहे. विषय थोडासा क्लिअर करून घ्या. रिकाम्या शेतात नसेल तर मोठ्या फळबागेमध्ये फक्त तणांवरती मारण्यासाठी आपण कुठल्या तणनाशकाचा वापर करावा. चला तर सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे सूचना, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत. सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा. तुम्हाला हे शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपामध्ये पाठवण्यात येतात. खरेदी केल्यानंतर वेगवेगळ्या शेड्यूलची किंमत वेगवेगळी आहे. शेड्यूल बद्दल अधिक माहिती, किंमत जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा. शेड्यूल डायरेक्ट खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व शेड्यूलच्या लिंक्स तुम्हाला मी दिलेल्या आहेत. ठीक आहे, सूचना समाप्त. पुढे जाऊया मित्रांनो. बऱ्याचदा जेव्हा आपले शेत रिकामे असते त्यावेळेस तणांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. अनेक शेतकरी फक्त राऊंडअप किंवा मिरा 71, म्हणजे रिकामं रान आहे, आपण एकतर राऊंडअप घेतो किंवा मिरा 71 घेतो, याचाच वापरतात. परंतु मार्केटमध्ये याला देखील अनेक पर्याय आहेत नॉन सिलेक्टिव्ह साठी. कुठले कुठले पर्याय आहेत ते पाहूया. पुढे जाण्या अगोदर फक्त तुम्हाला माहित असावं म्हणून तणनाशकाचे दोन प्रकार असतात, एक सिलेक्टिव्ह आणि एक नॉन सिलेक्टिव्ह. सिलेक्टिव्ह म्हणजे काय की अशी तणनाशकं जी विशिष्ट तणांसाठी विशिष्ट पिकासाठी शिफारसीत केलेले असतात. जसं की UPL कंपनीचं हे वेस्टा तणनाशक आहे, जे फक्त तुम्हाला त्या ठिकाणी गहू पिकामध्ये वापरासाठी शिफारस करण्यात येतं. आणि नॉन सिलेक्टिव्हचं जर आपण एक्झाम्पल पाहिलं तर अशी तणनाशकं जी ज्या ज्या हिरव्या पानांवरती पडतात त्याला ते संपवून टाकतात, म्हणजेच राऊंडअप, ज्याला आपण ग्लायफोसेट असं म्हणतो. तर हे राऊंडअप हे एक निवडकचं उदाहरण आहे, हे एक राऊंडअपचं उदाहरण आहे. आपण चर्चा करणार आहोत विना निवडक म्हणजे नॉन सिलेक्टिव्ह बद्दल. राऊंडअप सारखे अनेक कुठले कुठले तणनाशक आहेत बघा. एक तर राऊंडअप आहे, तुम्हाला माहितच आहे, बायर कंपनीचं हे राऊंडअप आहे. ग्लायफोसेट 41% SL नावाचा घटक या ठिकाणी मिळतो. वापराचे प्रमाण 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकरसाठी. आणि फवारणीची वेळ ज्यावेळेस शेत रिकामं असतं किंवा ज्यावेळेस मोठी फळबाग असते, फक्त आपल्याला ज्यावेळेस तणांवरती फवारणी करायची असते त्यावेळेस. ठीक आहे.
शक्यतो प्लॉट थोडासा ओला असताना फवारणी करायची आहे, अजिबात कोरड्या रानामध्ये फवारणी करायची नाही, रिझल्ट चांगले मिळवायचे असतील तर. राऊंडअपचाच घटक असलेलं परंतु प्रमाण जास्त असलेलं तणनाशक म्हणजे एक्सेल कंपनीचं मेरा 71. याच्यामध्ये ग्लायफोसेट आपल्याला 71% SG formulation मध्ये मिळतं. प्रमाण 1 किलो 200 लिटर पाण्यातनं 200-250 लिटर वापरा, 1 एकरसाठी तुम्ही फवारणी घेऊ शकता. याचं देखील हे विना निवडक आहे, सगळे विना निवडक आहेत. शेत रिकामा असताना किंवा फक्त तणांवरती फवारणीसाठी वापरावं. अजून एक आहे ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचं ग्रामोक्झोन नावाचं तणनाशक अतिशय उत्तम आहे. पॅराक्लॉट डायक्लोराईड 24% SL formulation मध्ये याच्यामध्ये घटक मिळतो. डोस 1 लिटर पाणी, 1 लिटर औषध, 200 लिटर पाणी 1 एकरसाठी. तेच फवारणी तुम्हाला रिकाम्या रानात किंवा फक्त तणांवरती पिकावर न पडता फवारणीसाठी वापरायचं आहे. चौथं आणि शेवटचं म्हणजे स्वीप पॉवर UPL कंपनीचं हे तणनाशक आहे. ग्लुकोसोनाइट अमोनियम नावाचा घटक 13.5% SL formulation मध्ये आपल्याला मिळतो. 1 लिटर 200 लिटर पाण्यातनं 1 एकर प्लॉटवरती फवारण्यासाठी तुम्ही वापरू शकता. रिकाम्या रानात किंवा फक्त तणांवरती पिकावरती न पडता तुम्ही याचा वापर करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे थोडक्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की रिकामं शेत आता असेल तर 4 ऑप्शन्स तुम्ही कुठले कुठले घेऊ शकता. आणि तुम्हाला जर फक्त मोठ्या पिकामध्ये फक्त तणांवरती हुड लावून जर फवारणी करायची असेल तरी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. खूपच तण असेल, गुडघ्याच्या वर तणनाशक असेल तर तुम्ही आणखीन एक प्रयोग करा. स्वीप पॉवर 1 लिटर, ग्रामोक्झोन 1 लिटर, 200 ते 250 लिटर पाणी 1 एकरसाठी फवारणी करून बघा. दोन्ही एकत्र करून स्वीप पॉवर आणि ग्रामोक्झोन पूर्ण वाळून त्या ठिकाणी खाक झाले तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, माहिती या ठिकाणी समाप्त होते. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.